अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या 31व्या गाळप समारोपाच्या अगोदर मशिनरी पूजन म्हणजे रोलर पूजन करून आपण सगळी मशिनरी बसवण्याचं काम आजपासून सुरू करतो आहोत. आणि म्हणून ज्यांच्या शुभ हस्ते आज आपण रोलरचं विधियुक्त पूजन केलं ते या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर चरणजी लहामटे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष या तालुक्यातील ज्येष्ठ नेते कॉम्रेड कारभारी पाटील मुगले, आपल्या मार्केट कमिटीचे सभापती श्री पिकर्डे साहेब, आपल्या ह्या ज्यांनी ही बाजू उभ्या करण्यासाठी खरं म्हणजे आज पहिल्यांदा मी सगळ्यांना आमंत्रित केलं ते आमचे शंकर बंधू दोन्ही नायकवडी, आमचे नवनाथ, या कारखान्याच्या उपाध्यक्ष आमच्या सुनीताताई भांगरे, सर्व माझे सहकारी, ज्येष्ठ सर्व सहकारी संचालक संचालिका, आपल्या युनियनचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, सर्व पत्रकार मित्र आणि सर्व कामगार बंधू, 31वा गळीत हंगाम आपल्याला सुरू करायचा आहे आणि त्या अगोदर खरं म्हणजे सगळ्याच कारखान्यांची रोलर पूजन होऊन गेलेले, परंतु उशिरा आम्ही हे रोलरचं पूजन करतोय. आणि याचं कारण की मागचं गळीत हंगाम अतिशय अडचणीच्या परिस्थितीमध्ये आम्ही सर्व संचालक मंडळांनी मागचा गळीत हंगाम आपण केला. 4,17,000चं गाळप केलं. कार्यक्षेत्रातील पेमेंट आपण 2700 रुपयांनी पेमेंट केलं. गेटकेंचं पेमेंट आपण थोडं राहिले 1-2 कोटी, त्यांचं 2700 करायचं पण 2500 निम्म पेमेंट आपण 2700 केलं, थोडं पेमेंट 200 रुपयांनी करायचं राहिले. खरं म्हणजे सीझन सगळ्याच तालुक्यातील आमचे ऊस उत्पादक असतील, आमचे कार्यकर्ते असतील, सर्वांची भावना हा कारखाना सुरू होतो का नाही यावर्षी, अशी परिस्थिती एकूण आर्थिक अडचणीची परिस्थिती अनेक कारखान्यांची यावर्षी होती. आणि म्हणून खरं म्हणजे आजच्या ह्या रोलरच्या पूजनाच्या निमित्तानं मला काही मंडळींचं अभिनंदन, त्यांचे आभार मानले पाहिजे. प्रथमतः या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्या सर्व मंडळींनी शासनाच्या हमीवर अडचणीच्या कारखान्यांना मदत करण्याचं धोरण घेतलं आणि दादांनी खूप परिश्रम खरं म्हणजे अगस्ती करता हा कारखाना त्या यादीमध्ये यावा म्हणून घेतला आणि त्याचा पाठपुरावा या तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर चरणजी लहामटे साहेब यांनी खूप परिश्रम आणि सातत्यानं दादांचा आग्रह दादांकडे धरून खरं म्हणजे वर्षभर हा प्रयत्न चालू होता. कारखाना बंद झाल्यानंतर तेव्हापासून मागची कारखान्याच्या सभासदांची देणी राहिली होती, गेटची देणी राहिली होती, आमच्या तोडणी कामगारांचं कमिशन डिपॉझिट राहिलं होतं, त्यांचे पुढचे ॲडव्हान्स सुरू करायचे होते आणि म्हणून अशा अनेक अडचणी समोर असताना खरं म्हणजे दादांच्या आणि आमदारांच्या अथक प्रयत्नांनी कारखान्याला परवा NCDCचं उगले पाटील 94 कोटीचं कर्ज कारखान्याला मिळालं आणि म्हणून हा तातडीनं हा कार्यक्रम आज रोलर करण्याचा आणि घेताना थोडाफार आम्हाला आनंद होतोय की आपण आता कारखाना सुरू करू. आणि म्हणून परत अनेक अडचणी, मधुभाऊनी सांगितलं तसं गेली 31 वर्ष हा कारखाना आपण चालवतो, परंतु ह्या तालुक्यामध्ये आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपण ह्या कारखान्याला पाहिजे तो ऊस आपण उपलब्ध करू शकलो नाही. आणि याचं कारण तालुक्यातला जो सगळ्या परिसरामध्ये छोटे जमीनधारक, 1-2 एकरामध्ये शेतकरी आणि म्हणून भाजीपाल्याचं मुख्य पीक खरं म्हणजे ह्या तालुक्यामध्ये आपण घेतो आणि म्हणून ऊस 5 लाख आपण 6 लाख आपण पूर्ण या तालुक्यामध्ये उपलब्ध करू शकलो नाही आणि म्हणून सातत्यानं गेटकेंचा ऊस आणणं ह्या सगळ्या अडचणीवरून गेली 31 वर्ष आपण हा कारखाना चालू. मला सांगायला अभिमान वाटतो, अनेक 10-10 किलोमीटरच्या कार्यक्षेत्रामध्ये 15-15, 20-20 लाख टन ऊस असणारे अनेक कारखाने या राज्यामध्ये बंद पडलेले, परंतु ऊस नसताना सुद्धा परंतु ह्या तालुक्यातली भाग्यलक्ष्मी ही चालली पाहिजे. परत ह्या तालुक्याला बंद जर कारखाना झाला तर परत कारखाना मिळणार नाही. अनेक अडचणींना ह्या तालुक्यातल्या ऊस उत्पादकांनी तोंड अनेक वर्ष दिलेलं आपण पाहिलेले आहे आणि म्हणून सगळ्या सभासदांची भावना, सगळ्या कार्यकर्त्यांची भावना, कोणत्याही परिस्थितीत हा कारखाना चालू राहिला पाहिजे म्हणून सगळ्यांनी प्रेम केलं. डॉक्टर साहेब, उगले साहेब 4-4, 5-5 महिने ह्या तालुक्यातल्या ऊस उत्पादकांना आपण पेमेंट देऊ शकलो नाही शेवटचे 1-2-3 किलो, परंतु एकाही सभासदांनी इथे येऊन कुठं काही चर्चा केली, कुठं आम्हाला येऊन कुठं हे असं एकही सभासदांनी मोर्चाच्या निमित्तानं म्हणा किंवा इतके दिवस राहिले तर कोणी अपशब्द कोणीही बोललं नाही. मला याचा इतका स्वाभिमान आणि आनंद आहे सगळ्या आमच्या सभासदांचा. त्याच्या पाठीमागे भावना एकच आहे, आमच्या कामगारांची असेल किंवा शेतकऱ्यांची सारखीच भावना. त्यांचे पगार राहिले तर आमच्या कामगारांचे आणि शेतकऱ्यांचे राहिले तर, परंतु ह्या दोन्ही घटकांनी ही संस्था चालली पाहिजे हा सगळ्यांचा दोघांच्या बरोबर असल्यामुळं खरं म्हणजे हे आपण सगळं चालू शकलो. परंतु आज ह्या सगळ्या NCDCच्या कर्जातून अनेक मागची देणी आहे, अनेक आपल्याला कामगारांची देणी आहे, आमच्या ऊसतोडी कामगारांची देणी आहे, अनेक गेली वर्षभरामध्ये जो कारखाना चालवला आहे त्यासाठी अनेक मंडळींनी मला खरं म्हणजे इतकं मोठं सहकार्य केलेलं आहे की मागेल त्या माणसाने जवळजवळ 20-22 कोटी रुपये आम्ही सर्व संचालकांच्या संमतीनं आम्ही उभे केले. मला आनंद वाटतो की एखाद्या घरचा प्रपंच पाहावा तसं आम्ही सगळे पाहत होतो. मी संचालकांच्या कानावर घालून आणि पुढे जाऊन हे सगळं निर्विघ्नपणे आम्ही तो मागच्या सीझनचं सगळं पूर्ण केलं. आणि म्हणून ह्या 24-25 आपल्याला सीझन अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवायचं आहे. माझी सगळ्यांना विनंती, आता उद्या एक मिटिंग आहे, परवा आमची बोर्ड मिटिंग आहे आणि म्हणून हे जे काही NCDCचं कर्ज आपण आणलेलं आहे त्याचं व्यवस्थित उघडे पाटील त्याचं वितरण, त्याची कशा महत्वाच्या त्याचा आपल्याला कोणते कोणते कर्ज आपल्याला द्यायचे, कसे ते फेड करायचे याचं आम्ही बोर्डामध्ये आणि तुम्ही सगळ्या प्रमुख मंडळींना माहिती देऊ. हे सगळं नियोजन आपल्याला कारखाना चालवण्याच्या दृष्टीने आम्ही करू. आणि म्हणून माझी विनंती, सगळे शेतकऱ्यांचं अभिनंदन केलंच पाहिजे, कामगारांचे अभिनंदन केलं पाहिजे. आज त्यांनी एवढ्या अडचणीतून सुद्धा सगळी कामची कामं, आमचे चीफ इंजिनियर, चीफ केमिस्ट, सगळे विभाग प्रमुख, आमचे MD, सगळी मंडळी खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि वेळेवर हा कारखाना सुरू होईल. मी MDला एक सांगतो की होईल आपली मिटिंग 31 होईल, परंतु आमच्या कामगारांनी जे काही खूप दिवस त्यांनी ते पेमेंटसाठी त्याची पण त्याची चर्चा आपली 31ला होईल. पण एक पगार पहिल्यांदा आज त्यांना एक पगार वर्ग करा अशा मी त्यांना सूचना देतो आणि नंतर मग आम्ही बसून त्याचा कसा विनियोग करा ते बसून आपण सगळी चर्चा करू. आणि म्हणून अशा अडचणीच्या काळामधून आपल्याला हा कारखाना चालवायचा आहे. 2 लाख टन ऊस आमदार साहेब 2-2.25 लाख कार्यक्षेत्रात आहे. कोणत्याही परिस्थितीत 2 लाख टन बाहेरून आपल्याला गेटकेन आणावाच लागेल आणि म्हणून त्या दृष्टीने सगळी तयारी आपण करत आहोत. आपण आमदार साहेब तुमचे खरं म्हणजे आभार मानण्यासाठी तुम्हाला ते ह्या रोलरच्या पूजनासाठी बोलवले की तुम्ही हे जे काही NCDCच्या प्रकरणामध्ये मला आठवतंय की NCDCची प्रकरणं सुरू करण्यासाठी पहिल्या 3 आमदारांची मिटिंग अजितदादा पवार साहेबांनी, सरकार मंत्री आणि आपल्या राज्याचे अर्थमंत्री सचिव यांची पहिली मिटिंग मंत्रालयामध्ये घेतली. एक म्हणजे आमचे प्रकाशराव सोळंके, दुसरे मकरंद आबा पाटील सातारचे आणि डॉक्टर किरणजी लहामटे साहेब हे अगस्तीचे. अशा तिघांची पहिली मिटिंग झाली आणि तिथून खरं म्हणजे NCDCच्या प्रकरणाला कर्ज कसं ताबड लवकर मिळेल हा प्रयत्न सुरू झाला. हे खरं म्हणजे किती वेळा मी गेलो असेल आणि आमदार साहेबांना आम्ही, परंतु मला आनंद आहे आजच्या ह्या कार्यक्रमाच्या दृष्टीनं की गेली वर्षभर ही धावपळ मी केली, सगळ्या सभासदांनी साथ दिली, कामगारांनी साथ दिली, माझ्या सर्व संचालक मंडळांनी एवढा विश्वास माझ्यावर टाकला की कुठून पैसे आले, कसं काय हे केलं, कुणी विचारलं नाही, पण आल्यानंतर त्यांना मी सांगायचं. असं आहे आगळं वेगळं काम सगळं संचालक मंडळ मला चांगली साथ देते, सगळे मंडळी साथ देते. म्हणून कामगारांना विनंती आहे की आपण सगळेजण बसून सगळे निर्णय व्यवस्थितरित्या पार पाडून आणि हा गळीत हंगाम तुमच्या सगळ्यांच्या, आमच्या सर्व ऊस उत्पादक शेतकरी असेल, तालुक्यातील सर्व पक्षीय नेते मंडळी या कारखाना चालवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना साथ देत आहे. आणि म्हणून मी सर्व पक्षीय कार्यकर्ते, प्रमुख नेते मंडळी, सर्व सभासद, कामगार, सगळे आमचे पत्रकार बंधू, माझे सर्व संचालक, सर्वांचं आज ह्या अतिशय गोड कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या तालुक्याचे.